जागा हो, जागा हो! मराठी माणसाचा जागा हो! जागा हो, जागा हो! मराठी भाषेला सन्मान केलाच पाहिजे! केलाच पाहिजे, केलाच पाहिजे! भाषेचा सन्मान केलाच पाहिजे!
आम्हाला फोन करून बोलावलेलं नाहीये कुठल्या नेत्यांनी. आम्ही स्वतःहून इथे आलेलो आहे मराठी. आम्ही मराठी इथे जमलेलो आहोत. आम्हाला कोणाचे फोन आलेले नाहीये.
मराठी भाषा या मुद्द्यावर मीरा भाईंदरमध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेनं मोर्चाचे आयोजन केलं आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करीत कार्यकर्त्यांनी मोर्चा काढण्याचा जोरदार प्रयत्न केला, पण त्यापूर्वीच पोलिसांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली आहे. ठाणे, पालघर आणि वसई विरार येथील मनसेच्या पदाधिकाऱ्यांची रात्रीपासून धरपकड सुरू आहे. कोणत्याही पक्षाचा झेंडा न घेता फक्त मराठी माणसाचा हा मोर्चा असल्याचे यावेळी सांगण्यात आले. यावेळी मीरा भाईंदर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
आहेत. आम्हाला
अरे, आम्ही 100 घेऊ केसेस आम्ही.
आम्ही नाही.
100, 200 केसेस घेऊ. 500 केसेस घेऊ.
आम्हाला फोन करून बोलावलेलं नाहीये कुठल्या नेत्यांनी. आम्ही स्वतःहून इथे आलेलो आहे मराठी. आम्ही मराठी इथे जमलेलो आहोत. आम्हाला कोणाचे फोन आलेले नाहीये. नाही, नाही, मी मराठी आहे.
भाजपचे खासदार निशिकांत दुबेने जे वक्तव्य केलंय
पोलीस बघा अशी आरडाओरडी करते, बोलून पण देत नाहीये.
मराठी आहे.
पोलीस बोलून पण देत नाही आम्हाला लोकांना. ही कुठली गोष्ट आहे? साहेब, 2 मिनिटं, साहेब.
चुकीचं आहे, चुकीचं आहे. त्यांच्या वक्तव्यावर तुम्ही हे नाही करत.